हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा आम्ही कुठं आलो आहे. आता ही कसं आहे, अंधार आहे ना, त्याच्यामुळं काय एवढं दिसेना बरं का. अंधार गुडूप आहे, म्हणजे लाईट डिनर नाईट कसलं आहे ते. इथे दीदी बसली, चल दीदी तिकडं आतमध्ये. तुम्हाला दाखवते बघा. हो का, लय छान आहे हॉटेल. आम्ही इथं येतो बघा जेवायला. हो बाबू, आले आले, थांब थांब पिल्लू, पलीकडे चल पलीकडं. हां मग काय, हँड वॉश करू दे मला. पलीकडे बसावं, अलीकडे नका बसू, मच्छर चावतील लय. हँड वॉश केला. मगाशी नाही का हरभरा घेतलेला आपण. काय तिथे बसले आपले. हाय, पुढे सरकून बस बाळा, थांब मी तुला बसवते. ते दीदीचे पप्पा आहेत बघा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.